हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत? बरे आहेत ना? आशा करते बरंच असाल. आणि ही बघा, पार्ट 2 व्लॉग टाकत आहे येरमाळ्याचा आहे. सकाळी सकाळी 7 वाजता व्हिडिओ काढलेला आहे. आणि बघा, अशा पद्धतीने हे सगळं चुन्याचं रान आहे आणि ही राशीपाशी येऊन आलेलो आम्ही आणि माझे मिस्टर व्हिडिओ काढत होते, मी साईडला उभा आहे. बघा, दिसत असेल मी तुम्हाला. आणि साईडला बॅकग्राऊंडला गाणे चालू होते म्हणून मी वॉइसवरती केलेलं आहे. खूप मोठा आवाज, तिकडं मंडप आहे, तिकडं येडेश्वरीचे गाणे चालू होते. हे बघा, मोठे माईक स्पीकर आहेत, तिकडे गाणे चालू होते येडेश्वरीचे, त्याच्यामुळे मी वॉइसवरती व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने भरपूर मोठी यात्रा भरते, अति प्रमाणाच्या बाहेर मोठी यात्रा असते आणि खूप असं मस्त वाटतं इकडे यात्रेत. बघा किती सुंदर आहे. आणि हे लोक सगळे इकडं बसवलेले कारण यांचे खूप नवीन वारे होते, म्हणजे नवीन वारे. आणि सगळ्यांना ह्या गुरूंनी हळद फोडण्यासाठी बसवलेले. पुढे होते मुलं आणि सगळे पाठीमागं लेडीज होत्या. आणि बघा त्यांचा सगळा तुम्ही बघू शकता एकदम पद्धतशीर कार्यक्रम चालू आहे. आणि बघा, जसे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्या, ही येडेश्वरी, तुळजापूरची आई, काळूबाई, हे सगळ्या देवी आहेत. येडेश्वरीच्या तीन मूर्त्या, तुळजापूरच्या आईच्या दोन मूर्त्या आणि काळूबाईची एक मूर्ती. तर तुम्ही बघू शकता खूप अशा चांगल्या पद्धतीने यांचा देवदेव चालू आहे. आणि इकडे या पाठीमागच्या सगळ्या लेडीज आहेत, मी तिथं मध्येच बसलेली आहे. आणि बघा खूप छान पद्धतीने बघा माझे मिस्टर मला झूम करून दाखवत आहेत. आणि नक्की कमेंट करून सांगा कोण कोण येरमाळ्याला येतं. खूप छान अशी यात्रा असते. चुन्याच्या रानात कोण कोण येतं, चुना कोण कोण येतं, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे आहेत गुरु आणि हे सगळे त्यांचे शिष्य आहेत. आणि हे बघा सगळं किती छान पद्धतीने चालू आहे इकडे. आणि हे देवीची पूजा करत आहेत आणि नवीन वाऱ्यावाल्यांचे वारे घ्यायचे होते, त्याच्यामुळे त्यांना बसवलेलं. खूप छान असं वाटलं मला. बघा, फर्स्ट टाईम मी यांच्यासोबत गेलेले. तसे मी जात होते दरवर्षी, पण मी फर्स्ट टाईम गेलेले. आणि हे बघा पाया पडते ते गुरु आहेत. तर बघा अशा पद्धतीने आणि खूप छान सोय केलेली यांनी खाण्यापिण्याची सगळी. मस्त वाटलं गेलो तर आम्ही यांच्यासोबत. आणि बघा हे सगळ्या लेडीज आता यांचे वारे घेणार आहेत, कारण यांचे सगळ्यांचे येडेश्वरीचे नवीन वारे आहेत. आणि बघा खूप छान पद्धतीने सगळ्यांनी इथं सहकार्य केलेलं आहे. लेडीज पण खूप सगळ्या चांगल्या होत्या. आणि बघा भरपूर हे सगळं सगळे आम्ही सगळे सोबत आलेलो. काही मुंबईचे होते, काही बँड्राचे म्हणजे ह्याचे हैदराबादचे होते, काही गावाकडचे होते आणि आम्ही गावाकडच्या लोकांसोबत आलेलो. नाही बघा ह्यांच्या अंगामध्ये वारं आलेलं येडेश्वरीचं. तर कोणी काय बोलतं, अंधश्रद्धा श्रद्धा असेल काही, असं काही नसतं. ज्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धतीने वारे येतात, असं काही नाही. माझ्या पण अंगात वारं येतं. आणि हे बघा सगळ्यांच्या अंगात वारे आले जेवढे पुढे बसवलेले त्यांच्या. आणि हे बघा खूप छान पद्धतीने इकडे हळद लावायची चालू आहे. सगळ्यांना हळद वारे गेल्यानंतर अशी हळद फोडली, सगळ्यांना हळद लावली आणि ह्या मुलांना सुद्धा उठवल्यानंतर ना त्यांनी सगळ्यांना लेडीज लोकांना हळद वगैरे लावून झालेली त्यांची पण. खूप छान वाटलं. नक्की कमेंट करून सांगा कोण कोण येडेश्वरीचं भक्त आहे. बऱ्याचशा लोकांना माहीत नाही येडेश्वरीची यात्रा कधी असते, काय असते. तर अशा पद्धतीने आम्ही यात्रा पार पाडली. खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला आणि खूप मस्त वाटलं. नक्कीच तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं. आणि ज्यांना आवडलं असेल त्यांनी शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. ते बघा हळद फोडायचं म्हणजे हळद लावायचा, कारण येडेश्वरीला हळदीचा मान असतो. येडेश्वरीला हळदीचा मान असतो, त्याच्यामुळे सगळी लोकं डोक्यापासून तर तळपायापर्यंत हळदीनेच पूर्ण भरले जातात. खूप छान अशा पद्धतीने ही येडेश्वरीची यात्रा पार पडते. दर चैती पौर्णिमेला ही यात्रा असते. आणि तिकडे काही काही लोकांचं बघा हळदी लावायचं कामं चालू आहेत. आणि आम्ही सुद्धा सगळ्यांनी पाठीमागं हे लेडीज लोकांना बघा हे मुलगा कसं सगळ्यांना हळद वगैरे लावत आहे. आणि मी पण त्याच्यामध्येच होते. सगळ्यांना लावून झाल्यानंतर तो माझ्याकडे गेला आणि एक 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 जणाला लावून, कारण हळद येरमाळ्याला गेल्यानंतर खेळायलाच लागते. खूप छान असं वाटतं. नक्की तुम्ही पण कधीतरी ट्राय करा, येरमाळ्याला जा, तुमची काही इच्छा असेल ते नक्की सांगा. येडेश्वरी खरंच पूर्ण करेल. खूप छान असं वाटतं. आणि बघा सगळ्यांनी हळद लावलेली आहे. सगळे लोक हळद खूप खेळतात. आणि बघा सगळ्या लेडीज एकूण हळद लावतात. काही काहींनी तर पूर्ण रबडूनच टाकलेलं, तळपायापासून डोक्यापर्यंत पर केस वगैरे सगळे भरून टाकलेले. आणि हे बघ खूप छान असे अशा पद्धतीने येडेश्वरीची यात्रा पार पडते.
आणि हे बघा, सगळ्यांना हळदी वगैरे लावून झाल्यानंतर सगळ्यांचा येडाई पुढे डान्स करायचं काम चालू होतं. सगळे एन्जॉय करत होते, कारण नंतर ना आम्हाला जेवण वगैरे करायचे होते आणि सगळे सगळे गोळा झालेले, सगळे एन्जॉय करत होते. आणि अशा पद्धतीने सगळा कार्यक्रम आमचा पार पडलेला आहे. आणि मला बोलून व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण बॅकग्राऊंडला खूप म्युझिक होते, येडेश्वरीचे गाणे होते, हलगे वाजत होते, ढोल वाजत होते. त्याच्यामुळं मी बोलून व्हिडिओ बनवले नाहीत, वॉईसवरती व्हिडिओ बनवते, कारण माझ्या व्हिडिओला कॉपीराईट स्ट्राईक पडू नये म्हणून वॉईसवरती व्हिडिओ बनवत आहे. आणि पहिला आवाज पोज केलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा, किती छोटं बाळ आहे, किती एन्जॉय करतो. एवढा आवाज, एवढा कालवा, एवढी मस्ती मजाक चालू होते. तो हलगी बंद केली की खूप रडायचा, वाजव म्हणायचा आणि नाचा म्हणायचा सगळ्यांना. आणि बघा, सगळ्यांनी अशा पद्धतीने खूप मस्त एन्जॉय केलं, खूप चांगलं वाटलं. आणि बघा किती छान आहे, मला तर खूप आवडलं. तर नक्की तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्हाला आवडलं का. आणि आवडलंच असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक तर नक्कीच करा. आणि आई राजा उदे उदे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर येडेश्वरीला जायला कोणाकोणाला आवडते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने दरवर्षी आम्ही येरमाळ्याला जात असतो, फक्त दोन.